आद्यांक आणि त्याची उत्तरावस्था ह्या सगळ्या महत्त्वाच्या असतात. या गोष्टीतून एक प्रकारे सामाजिक आणि धार्मिक कार्य आपल्या जीवनामधून अनेकांपर्यंत त्याचा ओलावा, ज्या भक्तिगुणाने आम्ही आमच्या या धर्मावरती स्थिर असतो तो भक्तिगुण आमच्या ठिकाणी असणं फार महत्त्वाचं आहे. आज आपल्या स्वामी श्री चक्रधरांचं आपल्याला असलेलं अस्तिपरीचं ज्ञान आहे. वास्तविक पाहता परमेश्वर आपल्याला असन्निधान धर्मामध्ये सोडून गेलेले आहे. जसा एखादा विरहिया पुरुष असतो की तो जसा समजा एखादा त्याला विरह संचरतो आणि मग ती स्त्री त्याच्या विरहामध्ये अत्यंत विरह करते, त्या पतीच्या विरहामध्ये ती विरहमग्न असते. पण ती पतीच्या विरहामध्ये ज्या वेळेला त्या पदार्थाला त्यावेळेला ती पाहते आणि मग पदार्थाला पाहून तिला समाधान वाटते. ती म्हणते की नाही, हे पदार्थ आहेत, परंतु वेगवेगळ्या प्रकारचा विरह असतो. कोणाला पदार्थ पाहून तो पदार्थाला पदार्थ म्हणतो. एखाद्याला इतका काही विरह संचरतो त्या ईश्वरासाठी की पदार्थी पदार्थ बुद्धीची नाही आणि पदार्थ असे पर शेवू नावडे. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचा विरह आहे की ज्या परमेश्वराने आपण आज तिसऱ्या प्रकाराचा विरह की आज आपल्याला ईश्वराचं जे साधन आहे, ज्याला आपण स्थान, प्रसाद, भिक्षुक आणि वासनिक म्हणतो, या चहू साधनाच्या माध्यमातून असन्निधान धर्मामध्ये निरूपित केलेली ही स्वामींनी अस्तिपरी आहे. भट्टोबासांना स्वामी म्हणतात की तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, काही देवेविन धर्म असे, ईश्वराचं सन्निधान हे जीवाला मोचक आहे, पण सन्निधानामध्ये सुद्धा असन्निधानी सन्निधान आहे. आणि म्हणून असन्निधानामध्ये असलेलं सन्निधान ते कोणतं? स्वामींच्या वाक्याने म्हणजेच सूत्रवचनाने आम्ही एकमेकाशी बांधलेलो आहोत. जे वचन आहे, जे विहित वाक्य असतात ईश्वराच्या मुखातून निघालेले, तेच आमच्यासाठी आम्ही त्याला वचनरूप परमेश्वर असं म्हणतो, वचनरूप गोविंद असं म्हणतो. आणि आमच्यासाठी ती निष्ठा आहे, ती श्रद्धा आहे. मग तो गुरुजनांच्या माध्यमातून असलेला शब्द असो, एखाद्या गुरुने आपल्याला शिष्याला दिलेली एखादी आज्ञा असो किंवा ईश्वराने केलेली एखादी आज्ञा असो, ते आमच्यासाठी महत्त्वपूर्ण असते. ती ओलांडत असताना ज्यावेळेला ती रेघ आमच्याकडून ओलांडल्या जाते त्यावेळेला निश्चितच कुठेतरी आम्ही त्या विहिताला सोडून बाजूला जातो.